आणि सर, हे पंचकर्माचा इफेक्ट किती दिवस राहतो आणि तो कोणत्या वयोगटासाठी केला पाहिजे पंचकर्म?
सो पंचकर्म जे आहे ना, ते त्यात बेसिकली 5 वेगवेगळी पंचकर्म असतात.
हं,
वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण.
हं,
सो ज्यावेळी कुठलाही सांधेदुखीचा रुग्ण आपल्याकडे येतो, त्यावेळी आपण योग्य परीक्षण करून हे ठरवतो की त्यांना या पाचीपैकी आपल्याला कुठलं पंचकर्माची सगळ्यात जास्त गरज आहे.
हं,
असं कधीच नाही होत की आलेल्या सगळ्याच पेशंट्सला पाचीच्या पाची पंचकर्म देण्याची गरज आहे. सो बऱ्याच ठिकाणी आजकाल असे पॅकेजेस केलेले असतात की पेशंट आला की आम्ही पंचकर्म देतो आणि बऱ्याच वेळेला लोकांना माहिती नसतं की पंचकर्म म्हणजे काय.
हं,
तर पंचकर्म म्हणजे 5 वेगवेगळ्या क्रिया आहेत.
हं.
त्यातल्या 1 किंवा 2 क्रिया या एका वेळी एका रुग्णाचा जे त्रास आहे तो कमी करण्यासाठी सक्षम असतात.
ओके.
सो त्या 1 ते 2 पंचकर्म आपण जर का केले आणि पेशंटचा जर का त्रास कमी झाला, तर त्याच्यानंतर आपण योग्य पद्धतीने औषधी उपचार करून सुद्धा पेशंटचा त्रास कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. आणि त्याच्यानंतर जसं मी मगाशी म्हटलं की मेंटेनन्ससाठी म्हणजे पुढे जाऊन परत पेशंटला त्रास होऊ नये याच्यासाठी त्यांनी वर्षातून एकदा आपण त्यांना एखादा पंचकर्म ॲडवाइस करतो.
सर, तुम्ही म्हणालात की मेंटेनन्ससाठी पंचकर्म, तर ते नक्की काय आहे?
बरोबर. कसं आहे ना निलेश, की आज आपल्याकडे आपण आपल्या घरात गाडी असते, आपल्याकडे एसी असतो, आपल्याकडे ॲक्वागार्ड असतो आणि आपण ह्या वस्तू घेतल्या घेतल्या लगेच त्यांची AMC करतो, बरोबर?
हं, बरोबर.
की त्या व्यवस्थित चालू आहेत, पण तरी पण आपण त्यांची आधीच सर्व्हिसिंग करून ठेवतो.
हं,
पण आपल्या शरीराच्या बाबतीत आपण तसं करत नाही.
हं,
आपण काय करतो की ज्यावेळी एकदमच कुठला तरी त्रास होईल तेव्हाच आपण डॉक्टरकडे जाणार आणि कुठलं तरी पंचकर्म किंवा कुठली तरी ट्रीटमेंट करून घेणार.
बरोबर.
सो आयुर्वेदाने काय सांगितलेलं आहे की ज्यावेळी तुमचा आजार होतो त्यावेळी सुद्धा तुम्ही आयुर्वेदाची मदत घेतलीच पाहिजे. आणि ज्यावेळी तुम्हाला कुठलाही आजार नाही आहे किंवा आधी आजार होऊन गेलाय आणि पुन्हा तो होऊ नये अशी तुमची इच्छा आहे, त्यावेळी सुद्धा तुम्ही पंचकर्म आणि औषधी उपचार घेऊ शकता.
हं,
सो पंचकर्म जर का तुम्ही वर्षातून एकदा घेतलं तर काय होतं की तुमच्या शरीरात वर्षभरात जे टॉक्सिन्स जमा झालेले आहेत, वात, पित्त, कफ, रक्त जे काही तुमच्या शरीरात दुष्ट झालेलं आहे ते शरीरातून बाहेर जाण्यासाठी एक चांगला मार्ग तुम्हाला मिळतो.
हं.
ओके. सो जसं आपण एखाद्या गोष्टीची सर्व्हिसिंग करतो, AMC करतो, तसंच पंचकर्म हे तुमच्या शरीराची AMC आहे. सो मी सगळ्या रुग्णांना नेहमी हे सांगतो की आमच्याकडे या आणि तुमच्या शरीराची AMC करून घ्या.